ओबीसी मुक्ती मोर्चातर्फे या ठिकाणी स्वागत करतो. आमच्या या पत्रकार परिषदेला डावीकडून बसलेले मुस्लिम ओबीसी संघटनेचे शमीउल्ला छवारीजी, आमच्या संघटनेचे ज्येष्ठ नेते डॉक्टर अरुण वराडे, आमच्या वर्धा जिल्ह्याचे अध्यक्ष तुषारजी पेंडा पेंढारकर, आमचे महाराष्ट्राचे संयोजक भूषणजी दळवे, आमच्या महाराष्ट्राच्या महिला अध्यक्षा गीताताई महाले, बारा बलुतेदार संघटनेचे अध्यक्ष आमचे अरुण पाटमासेजी आणि उपस्थित सर्व साथींना मी या ठिकाणी नमस्कार करतो. आजच्या या पत्रकार परिषदेचा मुख्य उद्देश आहे आमचा की ज्या गोष्टीमुळे, ज्या विषयामुळे महाराष्ट्रामध्ये एकूणच महाराष्ट्राच्या ओबीसी आरक्षणाची जी चौकट आहे त्या चौकटीच्या समोर एक प्रश्नचिन्ह निर्माण झाला, म्हणजे वादळ महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं, त्याच्याने जो ओबीसी समाज जो अस्वस्थ झालेला आहे त्या संबंधानं प्रामुख्यानं जो आणि अस्वस्थता आणखीन वाढण्यासाठी म्हणजे एका समाजाला दोनदा दहा टक्के, एकदा सोळा टक्के, मग एकदा दहा टक्के आरक्षणाचा कायदा सरकारने बनवला. दोन हजार चौदाला बनवला, दोन हजार एक एक अठराला बनवला, दोन हजार तेवीस चोवीस ला बनवला, तर तीन तीन कायदे. त्याच्यानंतर दहा टक्के आरक्षण मिळालं, माननीय सुप्रीम कोर्टाने रद्द केलं, परत कायदा बनला, तो चालू आहे. माननीय उच्च न्यायालयामध्ये मुंबईच्या त्याच्यावर चर्चा सुरू आहे. दरम्यानच्या काळात आम्हाला आता कुणबी समाजाचं प्रमाणपत्र पाहिजे म्हणून मराठा समाजाने आंदोलन सुरू केलं आणि एक एक सरकार त्याच्यासाठी समोर झुकत गेली. मग शिंदे समिती आली, मग शिंदे समिती म्हणजे ठीक आहे बा, आम्ही तपासतो. अरे एका समाजाला स्वतंत्र आरक्षण तुम्ही देतात, त्याच समाजाच्या व्यक्तीला कुणबी समाजाचंही प्रमाणपत्र देऊन ओबीसी वेगळ्या पद्धतीने जाणार का? तसंही प्रमाणपत्र वाटण्याचा कार्यक्रम. मग शिंदे समितीचा प्रकार झाला, आंदोलन सुरू झालं, त्या आंदोलनासमोर एवढं सरकार झुकलं. अरे दुसरेही समाज राहतात महाराष्ट्रामध्ये, दुसऱ्याही समाजाची काही चौकट आहे, प्रवर्गाची चौकट आहे. आणि मग सरकारने काय ठरवलं, एक जी आर काढला त्यांच्या समोर. आणि जी आर ची भाषा काय होती की मराठा समाजाला कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठाच्या माध्यमातून ओबीसी मध्ये समावेश करण्याची साठी एक जी आर काढला. आणि जी आर मध्ये मराठा समाज आता व्यक्तीबद्दल काय माहिती पाहिजे आणि मग कुणबी समाजाचं प्रमाणपत्र पाहिजे असेल तर मग कशाच्या माध्यमातून त्यांना कुणबी समाजाचं प्रमाणपत्र मिळेल, अशी एक एक जी आर काढला. त्याच्यात पात्र मराठा म्हटलं, मग तो जी आर ताबडतोब तो जी आर संकेतस्थळावर आलाच नाही. मग दुसरा जी आर निघाला, त्या जी आर मध्ये पात्र शब्द काढला मराठा व्यक्तीस, आणि नंतर तो कुणबी नातेवाईकाच्या आधारावर कुणबी प्रमाणपत्र धारक बनेल किंवा मराठा कुणबी प्रमाणपत्र धारक बनेल आणि ओबीसी मध्ये इनडायरेक्टली प्रवेश. एकीकडे दहा टक्के आरक्षण, ईडब्ल्यू एस मध्ये माध्यमातून सुद्धा आम्हाला प्रवेश मिळतो, आरक्षण मिळतं, आणि दुसरीकडे ओबीसीच्या माध्यमातून सुद्धा एका समाजाला वेगळ्या पद्धतीने शॉर्टकट पद्धतीने सरकारने जी आर काढला. आता धडाधड काल जसा काही पुरस्कार सोहळा आहे, कधी पाहिलं का आपण? कधी पाहिलं आपण की जातीच्या प्रमाणपत्र सरकारचा मंत्री वाटत आहे, त्यात त्याच्यात उपमुख्यमंत्री वाटत आहे? महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये झाला आहे का कधी? जात ही अत्यंत खाजगी विषय आहे, व्यक्तिगत विषय आहे. हा विषय त्यांनी त्याचा सोडवायचा, त्यांनीच प्रमाणपत्रासाठी धावपळ करायची, कागद जमा करायचे आणि प्रमाणपत्र मिळवायचे. काल अशी घटना घडली की एक माननीय उपमुख्यमंत्री प्रमाणपत्र वितरित करतायत, कुणबी कुणबी प्रमाणपत्र. धक्का बसला, जणू काही म्हणजे पुरस्कार सोहळा आहे. म्हणजे सरकारने काय कुणबी समाजाच्या प्रमाणपत्र वितरणाचं काय दुकान लावलं का? आणि सरकारची काय कुणबी हा सरकारची खाजगी मालमत्ता आहे का? त्याचं दुकान लावून बसले ते आणि प्रमाणपत्र वितरित करायला लागले. अरे जी प्रक्रिया आहे, प्राप्त प्रक्रिया आहे, तुम्ही जी प्रक्रिया ठरवली त्यांना ठरवू द्या ना, त्यांना करू द्या ना. तुम्ही कोण होता प्रमाणपत्र वितरण करणारे? प्रमाणपत्र वितरण करायला लागले. तुम्हाला एक कागद दिलेला आहे. आता ते म्हणतात कोणीतरी आता म्हणतात की नोंदीच्या आधारावर आम्ही देणार आहोत. नोंदीचं दिलेलं आहे तुम्हाला एक कागद, त्या नोंदीमध्ये काही कुलकर्णी पण आहे, काही मुस्लिम समाजाचे नाव आहे. मग आता नोंदीमध्ये अशा पद्धतीने नाव नोंदणी असेल की त्यांनाही प्रमाणपत्र देणार का तुम्ही? काही चाललं काय? म्हणजे कुणबी समाजाचं प्रमाणपत्र एवढं हलकं झालं का? कोणालाही देणार? काही प्रकार सुरू झालेला आहे. आणि या पद्धतीचे प्रमाणपत्र वितरणाचा जो प्रकार सुरू झालेला आहे, परत ओबीसी कुणबी समाजाचं प्रमाणपत्र वितरण करायचं होतं तुम्हाला. कुणबी म्हणजे कोण? ओबीसीचा घटक. ओबीसीचा घटक कुणबी आहे, त्याचं प्रमाणपत्र वितरण करायचं होतं तर मग एखादा ओबीसी मंत्री शोधायचा होता.
कुणबी समाजाचं म्हणजे तसं ओबीसी प्रवर्गाच्या एका जातीचं प्रमाणपत्र वितरण करायचं होतं तर मग एखादे ज्येष्ठ आपले मंत्रिमंडळातले नेते आहेत भुजबळ साहेब, त्यांच्या हाताने वितरित करायचं. मराठा व्यक्तीच्या आधारा आधार मंत्रीच्या हस्ते कुणबी समाजाचं आणि ओबीसी या मार्गावर जाणार प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम कमाल आहे. तर हे काय ओबीसी समाजाने आणि त्यातल्या त्यात कायदे प्रक्रियेने कसं स्वीकारायचंय, आमचा विषय तो आहे. म्हणजे कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे कशी? सरकार हे सगळं कायदेशीर कायद्यात बसून करत आहे का? बरं, हे जे प्रिव्हिलेज आहे मराठा व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्राचं जे प्रिव्हिलेज आहे ते कुणबी समाजाला आहे का प्रिव्हिलेज? तो घेऊ शकतो का कोणाचं प्रमाणपत्र याच मार्गाने? तो कसा काय भेदभाव केला सरकार? कायदा हा सगळ्यांना लागू होतो. आर्टिकल फोर्टीन म्हणतं कायद्यासमोर सगळे समान आणि कोणासमोर भेदभाव नाही करता येणार. लिंग, स्थान, जात, भाषेच्या आधारावर आर्टिकल फिफ्टीन सगळ्यांना गळफास. एका समाजासाठी, एका त्या समाजाच्या व्यक्तींसाठी हे सगळं कारभार सुरू आहे. आम्ही कोर्टात गेलेलो आहोत, बरेच याचिका त्या कोर्टामध्ये आहेत. आमची मागणी आहे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून की सरकारने ताबडतोब बंद करा हे कुणबी प्रमाणपत्र. खास करून मराठवाड्यामध्ये ही काही प्रक्रिया सुरू आहे, ताबडतोब सरकारने हे कुणबी प्रमाणपत्र वितरण बंद करावं. जोपर्यंत जोपर्यंत ज्या काही याचिका या संबंधाने दाखल आहे त्याचा तो सन्मान करा. कुणाचा सन्मान नाही करत का तुम्ही? त्या याचिका ज्या दाखल आहेत त्या याचिकेवरच जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत हे कुणबी प्रमाणपत्र वितरण प्रक्रिया ताबडतोब सरकारने थांबवली पाहिजे. त्याच्यासाठीची आमची पत्रकार परिषद आहे. आम्ही याच्यापूर्वी तक्रार केलेली आहे. आठ सप्टेंबरला माननीय प्रधानमंत्री यांच्याकडे तक्रार केलेली आहे. त्याच्यानंतर सामाजिक न्याय मंत्री आहे वीरेंद्र कुमार त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे. आणि एनसीबीसी चे चेअरमन आहेत अहिर साहेब त्यांच्याकडे आठ सप्टेंबरला या सगळ्या प्रक्रियेच्या विरोधात, जी आरच्या विरोधात त्यांनी प्रक्रिया थांबवावी याच्यासाठी आम्ही तक्रार केलेली आहे. आणि उद्या हे सरकार जी प्रक्रिया आहे या प्रकारने थांबवावी ताबडतोब, याच्यासाठी महामहिम राज्यपालांना सुद्धा आम्ही उद्या माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत तीन वाजता दुपारी निवेदन देणार आहोत. या संबंधाने पत्रकार परिषद आहे आमची. जे काही दृश्य आम्ही पाहिलं काल, आणि सरकार म्हणजे कशाला जुमानत नाही याचा अर्थ, आणि एका विशिष्ट समाजासाठी सगळी आपली प्रक्रिया राबवत आहे असं एकूण दिसतं. आणि म्हणून आम्ही या विरोधात याचिका आमची कोर्टामध्ये माननीय उच्च न्यायालयामध्ये आमची दाखल आहे, नागपूरच्या मुंबईच्या उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये. आणि कदाचित एक दोन दिवसामध्ये त्याच्यावर होऊ शकतं की माननीय न्यायालय काही निर्णय करेल. पण महाराष्ट्रामध्ये ज्या काही याचिका दाखल आहेत या संबंधात त्या सगळ्या याचिकावर जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत अत्यंत आव्हानात्मक ही परिस्थिती आहे. हा विषय अत्यंत चिंतेचा विषय आहे आणि अशा दोन तट पडलेल्या समुदायाच्या संदर्भामध्ये हा विषय आहे. त्याच्यामुळे सरकारने गंभीरतेने याच्यावर विचार करावा आणि ताबडतोब ही सगळी प्रक्रिया थांबवावी आणि न्यायालयामध्ये जो काही निर्णय होईल त्याची प्रतीक्षा करावी असं आम्ही आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करतो.